हे धंदे बंद करा. तुम्ही रोपटं लावलं, मोठं केलं, हे रोपटं मोठं लावणार ह्या संपूर्ण गावाचा सहभाग आहे, बाबा तांबेचा सहभाग आहे. आणि राजकारणामुळे बिलकुल झालं नाही. मी राजकारणावर जर बोललो तर मग अजून दोन तास बोलायला वेळ पुरणार नाही. ज्यांना कोणाला माझ्यावर राजकारणावर बोलायचं त्यांनी माझ्या समोर येऊन समोरासमोर चर्चा करावी का बाबा तांबेमुळे असं झालं. बाबा तांबेने तुम्हाला सांगितलं चार चार कोटी मल्टी स्टेटला ठेवायला करंटला चार कोटीचे व्याज किती होतं, झाले किती आता हे? मला वाटतं राजे शिवाजीचे दहा कोटी रुपये झाले असतील आणि या चार कोटीचे किती झाले असेल व्याज बाबासाहेब? आणि जी अर्बन बँक डुबली, गेली पंधरा वर्षापासून डुबती, अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे, तिथं तुम्ही सात सात लाखाची एफ डी करता, फायनान्स कंपन्यामध्ये गुंतवता. हे सहकार खात्याला नियमाला धरू नये का नांगरे साहेब? त्या दिवशी पुण्यामध्ये डायरेक्ट आयुक्तांनी सांगितलं, ह्या गुंतवणूक तुम्ही केल्या कशा, याची चौकशी होणार. चुका तुम्ही करायच्या, खापर आमच्यावर फोडता. हे पूर्णपणे बंद झालं पाहिजे. आणि तुम्हाला मी ठेवीदारांना सांगतो, मी तुम्ही जे जे म्हणता मी ते त्यासाठी मी तुमच्या सर्वांच्या बरोबर आहे. एक मिनिट माझं भाषण होतं कोणी बोलायचं नाही, नाही तर मला बंद करायला सांगा. आता ढवळे नावाच्या गृहस्थाला तुम्ही अकरा अकरा कोटी रुपये लो लोन देता, कर्ज देता. कधी दिले? दोन हजार वीसला. काय नाही आजपर्यंत तुम्ही कारवाई केली. हे अकरा कोटी वसूल झाले असते, राजे शिवाजीचे दहा कोटी वसूल झाले असते, मल्टीचे चार पाच कोटी वसूल झाले असते, पंचवीस कोटी रुपयात कोणाचा रुपया राहू शकत नाही. ते सांगतो जरा थांबा. तुम्ही अकरा अकरा कोटीच्या फायली करता, त्याला जामीन कोण कोण आहे हो? वाचू का नाव? हा, ढवळेला जामीन मंदाकिनी पोपट नांगरे, वर्षा बाजीराव पानमन, शीतल जयराम तांबे, आजाद प्रभाकर ठुबे, संकेत बाजीराव पानमन, परत संकेत बाजीराव पानमन. काय संबंध हो ढवळेचा तुमचा? नाही संबंध काय? ते कर्जदार आहेत ना, पण तुमच्या घरातले तिथे कसं काय जामीनदार झाले? मग हे कर्ज कोणाचं आहे? मी त्या ढवळेला परवा फोन लावलेला माणूस आहे. त्या ढवळेला मी म्हणलं काय भानगड आहे, तुम्ही आमचं कर्ज अकरा अकरा कोटीचं थकवलंय. ते म्हणले साहेब माझं जर कर्ज अकरा कोटीचं असतं आणि थकलं असतं तर माझ्यावर त्यांनी कारवाई केली असती, माझ्यावर कारवाई का नाही केली?
माझ्यावर कारवाई का नाही केली? ते म्हणे कारवाई आपल्यावर करू शकत नाही. अहो जर हे जामीनदार दिसतात म्हणजे कर्ज कोणाचं? तुम्ही आम्हाला बोलता बा देता बाबा तांबेने फसवलं. ह्या कर्जाची पहिली सोय तुम्हाला लावाच लागेल अकरा कोटीची. तुम्ही जामीनदार आहात, ढवळे माहित नाही आम्हाला, तुम्हाला पैसे भरावे लागतील. आणि राजे शिवाजीचे जे पैसे तुम्हाला मी सांगतो ते सुद्धा सागर असोसिएट म्हणजे सागर असोसिएट ढवळेची संस्था आहे, तिथं पैसे ट्रान्सफर झाले आणि ते कॅश स्वरूपात काढले. आणि चिंतामणी म्हणून एक लो कर्जदार आहे, त्याला तीन कोटीचं कर्ज दोन हजार वीसच, आजपर्यंत कारवाई नाही, एक रुपयाचा भरणा नाही. कसं काय एवढं? त्याचं व्हॅल्युएशन कमी, तीन कोटीचं कर्ज व्हॅल्युएशन तुमचं दीड दोन कोटीचं लावलंय काय तुम्ही? आणि तुम्ही ठेवीदाराला वरून म्हणता, ठेवीदारामुळे संस्था बुडाली आणि बाबा तांबेमुळे बुडाली. हे डोक्यातून काढून टाका तुम्ही, याला सर्वस्वी जबाबदार तुम्हीच आहात. दुसरी गोष्ट, चिंतामणी सारख्याला तुम्ही त्या अगरवाल चिंतामणी मिळून तेरा तेरा कोटी रुपये देता, काय बेसवर दिले हो? इथं गावात तुम्ही पाच लाखाचं कर्ज करायचं म्हणलं तर इतकं वेठीस धरता. याची पत नाही, आमचं नाही, तमकं, यांची कोणती पत पाहिली तुमची? यांचे कुठं खाते होते पतसंस्थेमध्ये? यांची व्यवहार आहेत का पतसंस्थेत? हे कसे कर्ज गेलेत, काय गेले आम्हाला माहिती आहे. आता पारणे शाखेमध्ये सोनं डुप्लिकेट दीड दीड कोटी रुपयाचं आम्ही सांगितलं करायला हे नाही नाही तुम्ही या दोन हजार वीस पासून यांच्यावर कारवाई का नाही केली, वसुली का नाही केली? इथं बाबा तांबेनी सहा महिन्यापूर्वी एक कोटी कर्ज घेतलं तर चेअरमन पासून तर कर्मचाऱ्यापासून लगेच फोन, तेवढे भरा, संस्था अडचणीत आहे. आणि यांना काय सुट्टी काय? या पैशाचा भरणा आज राजे शिवाजीचे दहा कोटी पर्यंत झाले असतील. हे हे ढवळेचे दहा अकरा कोटी आणि एकूण चिंतामणी मर्दा, ती मर्दाचे तेरा कोटी. हे भरणा तुम्हाला करावाच लागेल. हे जर भरणा केला तर कोणाचाही रुपया राहत नाही. आमचे रेग्युलर कर्ज घेता लगेच फोन करून. हे काय हे काय गोरेश्वर पस्तवीस जावा होते की चार चार वर्ष?
कर्जाला देश सोडायचा नाही अशी नोटीस आहे शासनाची, देश सोडून जायचं नाही.
हा, आणि बचत गटाला तुम्ही चार चार साडेचार कोटी कर्ज वाटले तीस तीस हजारांनी दोन हजार वीस पासून. काय परिस्थिती हो? हे पण पैसे वसूल होणार आहे? नागरिक साहेब होणार आहे का वसूल? अहो तुम्ही त्यांच्यावर केसेस पण करू शकत नाही अशी परिस्थिती. कारभार कोणाचा चुकीचा आहे, आमचा का तुमचा?
तुम्हाला या सात लोकांनी कधी तकलीफ दिली का मला सांगा. आणि जर या सात लोकांनी एक रुपयाचा जर भ्रष्टाचार केला असेल ना, चोवीस तासाच्या आत बाबा मी त्यांचे पैसे भरून टाकीन. बदनाम करता कोणाला तुम्ही? अहो दुसरी गोष्ट सांगायचं, आता निघाला तुम्ही आज सगळंच बोललं पाहिजे. तुम्ही ते गोंधळाचा पोरगा इथं संस्थेत काम करतो, म्हणजे पगार संस्थेचा, काम कोण करतोय यांच्या जागेवर शिक्षक म्हणून. मग.